जय भीम, नमो बुद्धाय. भावना बहिण, कसे आहेत तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील. शेतातले कामं जरा आता मंदाई पडली जरा कामाला, तर मालकाने इथं घेतले गावातले गावात इथं गुत्तं घेतले. तुम्हाला दाखवते कोणतं गुत्तं घेतले ते. लय मोठं आहे धोंडे नेन अब काय हे असं आहे ते खंदा येतं मालक आणि त्याच्यातले ते आम्हाला धोंडे काढायचे तर उपसू उपसू हे असं ते काय म्हणतात हो त्याला, ते पाया फोडायचं गेल्यावर म्हणजे आधीचा पाया फोडायचा आणि ते तंडी बसावं म्हणून ते जागा मोकळी करायची. हे एवढं हे दिसायले तुम्हाला, ते एवढं आम्हाला भरून काढायचं आहे. एवढा चिरी आहे तर हे बी काढायचे तर बरोबर आम्हाला. आणि शेरू बी आलाय, तुम्हाला तर माहिती आहे शेरू तर लई मागं राहते. शेरू वरी पाय रे, वर पाय की शेरू, चांगलं बघ की जरा. आणि आणि हे इथं आहे हे एवढा धोंडे काढायचे तर आम्हाला उचलू उचलू टाकायचे तर. आणि आका म्हणलीस की जराशीच भाजी आणि आजही चलीस काय?
अगं ती शांता माय आठ दिवस मी तुझ्या घरातून आली.
हो काका खोटं बोल जा नको बरं.
अरे खोटं नाही बरं, मी खरंच बोलते.
पाहती आका आहे मला भाजी खुडा येऊ देना जरी एकली चली. हे मोठे मोठे हात हे चिरे हे टाकायचे उचलू हे आधी टाकले जराशी मालकानं. आय वंदा काकू गावाला गेले.
गावाला गेली म्हणा, गावाला. हो, गावाला गेली म्हणा. ती बाई बैरी झाली, बैरी झाली म्हणा बाई.
तिथं बापू झोपलेत पाहते दररोज आम्ही झोपले तर त्या बापूचं आहे बघा घर बांधायचं. चला आता कामाला लागू द्या, नाही तर मालक म्हणतील की हिडिओच काढत बसली कामधंदा सोडून. मग आता मला का खंदा येते का काय? खंदा येते ती खिळ्याची हात माहिती लाकडं बुडती नाही तर जमाना डोळ्यात येईल उडून एखादी.